Shaitaan या चित्रपटाचा आपण आज review करणार आहोत. Review थोडा लेट झाला त्याबद्दल सॉरी, कारण आमच्यापासून पिक्चर थिएटर भरपूर लांब आहे आणि तिथे शो लवकर लागलेले जात नाहीत, त्यामुळे थोडं मला लेट होतं review टाकायला. तर चला आपण बघूया Shaitaan चित्रपटाचा review. अरे बाप रे, डेंजर. तुम्हाला जर वाटत असेल हा चित्रपट भूताचा, Shaitaan वगैरे नाव आहे म्हणजे यात अगदी एकदम असा भूत गपकन येईल आणि आपल्याला एकदम साऊंड इफेक्ट असा थिएटरमध्ये कसं लाऊडली वाजला त्यांना आपल्याला भीती वाटेल, असं बिलकुलही नाही. हा चित्रपट आहे एका आपल्या मेंटली सायकोलॉजिकल आपल्याला पिक्चर खेळला जातो, आपल्या डोक्या दिमागाशी खेळला जातो चित्रपट. आणि खरंच छातीची धडधड ही वाढली जाते, कारण चित्रपटामध्ये इतके सस्पेन्स आहेत आणि एक Shaitaan एका परिवाराला जकडल्यानंतर त्याला काय काय करायला होतो हे त्या सस्पेन्समध्ये दाखवलेलं आहे, त्यामुळे छातीची धडधड कमी होत नाही असा हा चित्रपट आहे. चित्रपटाचा trailer आणि teaser बघितल्यानंतर वाटलं होतं अरे बापरे भूत आहेत वगैरे असं तसं कन्सेप्ट वाटला होता, पण तसं चित्रपटामध्ये भूताचा वगैरे कन्सेप्ट काही नाही. एखाद्या व्यक्तीला vash केल्यानंतर त्या वशीकरणाचा हा कन्सेप्ट आहे. हा तसा चित्रपटात भीती नाही असं म्हणता येणार नाही, भीती ही आहे, पण तितक्या प्रमाणात भूत वगैरे अशी भीती नाही. तर एखाद्याच्या शरीराशी चाललेला जो खेळ आहे, त्याच्या मनाशी चाललेला जो खेळ आहे आणि या स्टेपनंतर पुढची स्टेप काय असेल किंवा याच्यानंतर आणि याच्यापेक्षा जास्त भयानक तो भूत त्या व्यक्तीकडून काय करून घेणार आहे याच्याबद्दल आपल्याला उत्सुकता लागून राहते व ते भिण्यासारखं आहे. तर Ajay Devgan कबीर नावाचं पात्र त्यांनी निभावलेलं आहे आणि माधवन, अरे बापरे, माधवन चॉकलेट बॉय असलेला माधवन एकदम डेंजर असा Shaitaan, मू खतरनाक. चित्रपटाच्या मायनस आणि प्लस पॉईंट बद्दल आणि त्याच्या रेटिंग बद्दल आपण पुढे बोलणार आहोत, तोपर्यंत आपण जाणून घेऊया चित्रपट हा गुजराती चित्रपट vash या चित्रपटाचा remake आहे. हो खरंच त्या चित्रपटाचा remake आहे, पण हा चित्रपट remake असला तरी इंटरव्हल नंतर पहिल्या remake च्या आणि यामध्ये जे त्यांनी बॉलिवूडने बॉलिवूडच्या स्टाईलने बदल केले आहेत ते अप्रतिम बदल केले आहेत. बॉलिवूडला वाटतं, आपल्याला वाटत होतं की बॉलिवूड वगैरे असं तसं, पण Ajay देवगणचा हा कन्सेप्ट अगदी मनाला भावण्यासारखा आहे, कारण त्यांनी ते बदल आपल्याला जसे पॉझिटिव्ह वाटणावं वाटावं असे त्यांनी बदल केले आहेत, त्यामुळे चित्रपट बघण्यालायक आहे. मी चित्रपटाचा पूर्ण स्पॉईल करत नाही, कारण तुम्हाला चित्रपट बघण्याचा इंटरेस्ट जाईल, त्यामुळे मी तुम्हाला थोडे थोडे पार्ट सांगतो
बात तो सही है। <laughs>
की तुम्हाला कुठल्या पोझिशनला चित्रपट हा रोखून बघितला पाहिजे की तुम्हाला ते भारी वाटेल. तरी तुम्हाला एक सस्पेन्स सांगतो, हा सस्पेन्स नक्की ध्यान देऊन ऐका. आमच्या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा होता आजचा सस्पेन्स.
कैसा लगा मेरा मजाक? <laughs>
vash चित्रपटामध्ये जी गुजराती अभिनेत्री होती जिला vash केलं होतं ती Jyoti Bodhiwala, तीच ॲक्ट्रेस यात पण आहे, पण त्यामध्येही तिने अगदी व्यवस्थित भूमिका बजावली आहे. आणि यामध्ये पण बाबा मनाचा ताबा घेतल्यानंतर असा माणूस बेभान होऊन किंवा एखाद्या माणसाचा ऐकतोय, तो ऐकतोय तो स्वतःचं भान सोडून ऐकतोय, याचं कॅरेक्टर तिनं अगदी अप्रतिम असं निभवलेलं आहे. आणि Ajay Devgan हा हातात झाला, मी त्याच्या trailer मध्ये पण सांगितलं होतं, त्या trailer मध्येही तितकं पद्धतीने दाखवलं होतं. आणि trailer काय माहिती कोणी कट केला बाबा, सगळं त्या trailer मध्ये दाखवलं होतं. हा तरी सस्पेन्स ठेवला होता. चित्रपट बघताना तुम्हाला trailer बघताना वाटतंय हे भूताची वगैरे स्टोरी आहे, vash आहे यात काय, पण trailer मध्ये इतकं दाखवलेलं नाही. तुम्ही चित्रपट बघताना तुम्हाला भरपूर सस्पेन्स येणार आहे, पुढची सोडू वाटत नाही. वाटतं की या म याच्या परत नंतर काय होणार आहे चित्रपटामध्ये, किंवा या परत नंतर अजून काय करून घेणार आहे हा Shaitaan या माणसाकडून किंवा या कुटुंबाकडून. अगदी जखडलेलं असं त्या माणसाने जखडलेलं असं कुटुंब दाखवलेलं आणि त्या कुटुंबाकडून तो भलतंच काहीतरी, आणि अगदी आपल्या मनाला आपण विचारही करू शकत नाही इतकं त्या R Madhavan ने त्या कुटुंबाकडून करून घेतलेलं आहे. चित्रपटामध्ये एक येतं की बाबा R Madhavan च्या सगळा सगळा म्हणजे सगळ्या चित्रपटाची स्टोरी R Madhavan च्या जिभेवरती अवलंबून आहे. जर ही चित्रपटाची सगळी स्टोरी R Madhavan च्या जिभेवर अवलंबून आहे तर ज्या वेळेला फाईट सीन होतो, R Madhavan म्हणजे बापरे सायलेंट किलर दाखवलेला आहे, सायलेंट किलर. आणि असा R Madhavan ज्या वेळेला Ajay Devgan त्याची फाईट होते, फाईट सीन पण आहेत त्यात, एक थोडा फाईट सीन आहेत, त्या फाईट सीनमध्ये Ajay Devgan त्याचा गळ्यावरती एक लाकूड असं धरतो आणि दाबत असतो त्याला. अरे बाबा, अरे त्याच्या जिभेमध्ये सगळी ताकद आहे, तो जो काही बोलतोय ती मुलगी सगळं करते, अरे तू तिचं तोंड दाब ना, तू तोंड का नाही दाबत, असा विचार तुम्हाला चित्रपट बघताना नक्की येईल. पण त्याच्यावरतीही, कारण हा विचार मलाही चित्रपट बघताना आला होता, पण त्यात ही सस्पेन्स ठेवलेला आहे, कारण तो त्याच्या नरड्यावरतीच ते लाकूड ठेवून त्याच्याकडून काय बोलवून घेणार होता हे चित्रपटाच्या शेवटी आपल्याला समजतं. त्यामुळे इतका सस्पेन्स ठेवलेला आहे आणि चित्रपट खरंच त्यामुळे त्यांच्या स्टोरीमुळे किंवा त्यांनी जे जाळं विणलेलं आहे ते नेमकं जाळं विणतोय R Madhavan की परिवाराला वाचवण्यासाठी Ajay Devgan, बापरे, हे शेवटी बघण्यासारखं आहे. Ajay Devgan चे आताच्या अलीकडच्या चित्रपटातली पात्र घ्यायचं म्हटलं तर प्रत्येक पात्रात तो कुटुंबाला वाचवणारा असा एक जबरदस्त असा पिता, एक कर्ता पुरुष दाखवतो आणि तो तसा प्रेझेंटही करतो. आणि बॉलिवूडने खरंच हा Ajay Devgan चा पॅटर्न खरंच अवलंबला पाहिजे, नाहीतर बाबा बाबा पन्नास ओलांडलेली अशी आपल्यात बॉलिवूडमध्ये नट आहेत, तेही स्वतःला हिरो म्हणून घेतात आणि सोळा आणि सतरा वयाच्या हिरोईन सोबत रोमांस करतात. अरे कसं वाटतंय यार ते भयानक, कसे तुम्ही हिरो म्हणून प्रेझेंट होता अजूनही. अरे द्या ना न्यूकमरला चान्स. अजूनही अशा आहेत, मी कोणाला म्हण-, कोणाबद्दल बोलतोय हे तुम्हाला नक्की माहिती असेल आणि तुम्हाला जर ते माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा मी कोणत्या पन्नास ओलांडलेल्या हिरोबद्दल बोललो आणि तो आजही रोमांस करतोय. तर एकूण एक चित्रपट हा डेंजर, अप्रतिम, खतरनाक असा चित्रपट आहे आणि चित्रपट खरंच बघण्यालायक आहे. चित्रपटामध्ये बॉलिवूडमध्ये असा कन्सेप्ट हा भरपूर वर्षातून बघायला मिळालेला आहे, त्यामुळे चित्रपट तुम्ही नक्की बघू शकता, नक्की बघण्यालायक चित्रपट आहे आणि चित्रपट खरंच हिट ठरेल. शंभर करोड तर पार करेलच चित्रपट, त्यात वादच नाही, पण शंभर करोडच्याही भरपूर पुढे चित्रपट हा जाईल.
हा चित्रपट बघून आल्यानंतर मला तर एकच गोष्ट समजली, बाबा आपण इथे ह्याच्या अगोदर छोट्या पिनचा चार्जर आहे का म्हणून याच्यावर कॉमेडी करत होतो, पण इथून पुढं जर चार्जर कोणी मागायला आला, बाबा नमस्कार चार्जर माझ्याकडे नाही असं व्यक् सगळीजण सांगतील. कारण चार्जिंगला लावायच्या निमित्तानंच R Madhavan हा त्यांच्या घरात शिरला होता आणि एवढा मोठा बवाल आणि एवढा मोठा कांड त्यांच्या घरात झालेला आहे, हे सर्व त्या चित्रपटामध्ये दाखवलेलं आहे. चित्रपट बघताना मला एक लहानपणीची गोष्ट आठवली, तुम्हालाही ती आठवली असेल चित्रपट बघितल्यानंतर. जर आठवली नसेल तर मी सांगतो. आपल्याला घरी बाहेर जाताना लहानपणी आपली आई नक्की सांगायची, बाहेरच्या कोणीही अनोळखी व्यक्तीनं दिलेलं काय घेऊ नको बरं का बाळा, काय खाऊ नको बरं का, रस्त्यानं गप शाळेला जा, रस्त्यानं गप शाळत नाहीये. हे ह्या चित्रपटामध्ये दाखवलेलं आहे. फक्त एक लाडू, दुसऱ्याने दिलेला लाडू जो खाल्ला आणि ते काय झालं त्याचं हे चित्रपट संपूर्ण असं प्रदर्शन करतो. त्यामुळे लक्षात ठेवा, जुन्या गोष्टी किंवा आजीनं आईनं सांगितलेलं नक्की ऐकायचं बरं का. चित्रपटाच्या आपण आता मायनस पॉईंटबद्दल बोलू. हा मला मायनस पॉईंट वाटत नाही, तरीही एक शून्य पॉईंट शून्य पर्सेंटेजमध्ये आपण बोलू की चित्रपटाच्या अगदी शेवटपर्यंत R Madhavan हा मुली वश करतोय, कशासाठी करतोय किंवा काय करतोय, त्याला कोणती ताकद हवी आहे हे दाखवलेलं नाही. त्यामुळे थोडं आर माधवनच्या त्या कॅरेक्टरबद्दल थोडी एक एक मोठी पोकळी निर्माण होते मधी एक मध्यंतरापर्यंत. पण नंतर शेवटी या सर्वांची उत्तरं मिळतात. पण शेवटी मिळण्यापेक्षा आधीमध्ये जरी त्यांनी दाखवलं असतं ना तर अजूनही जास्त इंटरेस्ट वाटला असता चित्रपट बघण्याबद्दल. हे थोडं मला डिसअपॉइंट केलं. आणि चित्रपट तुम्हाला कसा वाटला बघितल्यानंतर आणि माझा review बघितल्यानंतर, अस्सल मराठीत review करतो, या चॅनलला लाईक करत जावा, शेअर करत जावा आणि सबस्क्राईब करत जावा. आणि तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला हेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण मलाही तुमच्या कमेंटची उत्सुकता असते. कारण तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला हा ऐकून घेण्याची मलाही इच्छा आहे यार. सांगत जावा तुम्ही आणि लाईक करत जावा, शेअर करत जावा आणि सबस्क्राईब करत जावा.